नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri recipe मध्ये. तर आज मी तुम्हाला छान असा पिवळ्या मुगाचा डोसा कसा करायचा ते तुमच्याबरोबर recipe शेअर करणार आहे. तर पहा, खूप छान असा लागतो व अगदी पौष्टिक असा होतो. तर तेच तेच उडदाच्या डाळीचा डोसा खाऊन कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे पिवळ्या मुगाचा डोसा करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटीभर मूग चांगले भिजत पाच ते सहा तास भिजत ठेवलेले होते. भिजल्यानंतर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट मिरच्या टाकू शकता. एक पाच ते सहा मी टाकलेले आहेत. त्यानंतर अर्धा इंच आले स्वच्छ असे धुवून टाकलेले आहे व पाच ते सहा लक लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत व दोन चमचे तांदळाचे पीठ टाकून आपण हे आता मिक्सरला थोडेसे पाणी टाकून बारीक करून घेणार आहोत. छान चांगले बा आपण जसे डोस्याला पीठ करतो तसे अगदी बारीक असे वाटून घ्यायचे, म्हणजे आपले डोसे खूप छान होतात. अजिबात आपल्याला इनो किंवा सोडा काहीही घालायची गरज नाही, तर लगेच व पटकन सकाळच्या घाई गडबडीतही तयार होतात. तर हे पीठ आता मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेले आहे व त्यामध्ये चवीनुसार मी मीठ टाकणार आहे व हे सर्व छान असे मिक्स करून घ्यायचे. इथे मी गॅसवरती डोश्याचा तवा ठेवलेला आहे, तर तव्याला अगदी थोडंसंच तेल लावणार आहे. अगदी थोड्या तेलामध्येही हे डोसे तयार होतात. एक पळीभर मिश्रण या तव्यावरती घेऊन छान असे त्याचे डोसे करणार आहे व थोडासा कलर चेंज होईपर्यंत ठेवायचे व साईडच्या कडा सोडून घेऊन मस्तपैकी असा आपला डोसा पलटी करून घ्यायचा. अगदी छान होतो, चवीलाही खूप भारी लागतो. एक हेल्दी प्रकार म्हणून आपण हा सकाळच्या नाश्त्यामध्ये करू शकतो. पटकन होणारा आहे, अजिबात आपल्याला काही वाटण आधीच करायची गरज नाही. भिजाई घातलेली असेल तर पटकन असे आपले डोसे तयार होतात. तर recipe कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा व अशीच माझी नवनवीन recipe पाहण्यासाठी dhanashri recipeला सबस्क्राईब करायला विसरू नका. व पहा कसला भारी असा झालेला आहे आपला पिवळ्या मुगाचा आपला छान असा मस्तपैकी Dosa.